मंगलमूर्ती नमस्कार मी राम सेधु गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे आणि यावर्षी आम्ही समाजाभिमुख उपक्रम राबवायचे असा एक नवीन विषय सुरू केला आहे कारण की कशाची सुरुवातच याच्यासाठी झालेली होती की समाजाने जागृत झालं पाहिजे त्या अनुषंगाने आम्ही यावर्षी प्लास्टिक बंड किंवा मुक्त मालेगाव असा एक नवीन संकल्प उभं राहतो आहे आणि त्यानिमित्ताने आज आम्ही माननीय प्रशासन तथा आयुक्त मालेगाव महानगरपालिका यांच्या हस्ते इथे दोनशे अडीचशे कापडे विषाचं वाटप करणार आहे तरी माझ्या मालेगावच्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांची प्लास्टिकचा वापर टाळावा आणि मालेगाव किंवा पूर्ण आपला देश देश आहे हा स्वच्छ ठेवावा धन्यवाद ठिकाणी रामसेतू सर्कल या गणेश मंडळाजवळ मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय भागीश वैद्य आणि संस्थापक सन्मान्य सुरेश भाऊ गवळी यांनी अतिशय समाज उपयोगी असा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे म्हणजे खरोखर गणेश उत्सवातून फक्त गणेश उत्सव न बनवता एक सामाजिक संदेश देण्याचं काम या ठिकाणाहून या मंडळाने या पूर्ण टीमने म्हणजे रामसेतू सर्कल टीमने या ठिकाणाहून दिलेलं आहे तर खरोखर वाखाण्याजोगं हा उपक्रम आहे प्लॅस्टिक बंदी बंदी आहे परंतु त्याचं पालन कोणी करत नाही त्यामुळे स्वतः मंडळाने स्वखर्चातून या ठिकाणी कापडी पिशव्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांचं खरोखर खूप मी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो राज्यामध्ये श्री गणेशाचं आगमन झालेलं आहे श्री गणेशाची प्रतिष्ठापना काल सर्वत्र झाली त्याप्रमाणे मालेगावमध्ये सुद्धा श्री गणेशाची प्रतिष्ठापना झालेली आहे आजचा दुसरा दिवस आमचे धनुषा गणेश मंडळाच्या वतीनं आज मला सुद्धा आरतीचा मान दिला आणि मी माझं सौभाग्य समस्कृती अशा या पवित्र कार्यक्रमास मला निमंत्रित केल्या गेलं आणि माझ्या हातून श्री गणेशाची आरती केली आपण सर्वांनी बरोबर इथं आरती केली गणेशांना आपण विनंती करू की आमच्या सर्व मालेगावकरांचं जीवन सुखमय आनंदी असू दे सुखमय कामच्यावर येऊ देऊ नको दुःख आलं तर ते आरम करण्याची शक्ती आम्हाला दे या निमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आजचा या दिवसाचा औचित्य साधून शासनाची जे काही सूचना वेगवेगळ्या आहेत त्याचं संरक्षण असेल वसुंधराचं संरक्षण असेल की आरोग्याचं संरक्षण असेल याच्यात एक भाग म्हणून वसुंधरा वसुंधरेच्या अभियानांतर्गत आज इथं या मंडळाकडून एक चांगला उपक्रम इथं राबवला जातो आहे जी प्लास्टिकचा वापर टाळून कापटी पिशव्या कागदी पिशव्यांचा वापर करायचा तर आज या ठिकाणी सर्व महिला भगिनी आणि सर्वांना कागदी पिशवीचं वाटप इथं झालेलं आहे मंडळाचं यानिमित्त मी पालिका महानगरपालिकेकडून पुण। खूप खूप आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो उद्यापासून <गली> प्लास्टिकचा वापर करणार नाही आहे ते नेहमीच आपण असं की आपण प्लॅस्टिक वापरतो म्हणजे आपण ते गटरीत टाकतो गटरीद्वारे नदीद्वारे नदीत येतो त्याच्यामुळे पर्यावरणाचा राख होतो तरी राकेश भाऊंनी असंच ठरवलंय की उद्यापासून हे नेहमी कापडी पिशवी आणि याची पिशवी वापरणार आहे